त्यांच्या धमकीचा
सांगतो आपण त्यांना पण सांगतो फक्त आपण त्यांना धमकी देतात आपल्याला.
त्रास दिलाय ताई आम्हाला. आणि ताई
येऊ द्या ना, आपण त्यांना खेटू ना, पुढे बी खेटू. ताईचा काय संबंध?
ताई साहेब, तुम्ही म्हणता संबंध नाहीये, परंतु ते
हे बाकी थांबा.
हे करायले.
इतक्या जणांनी बोलूच नका तुम्ही आता.
पावर दाखवायले
सगळा विषय आपण सांगितलेला आहे.
ताई साहेब, ते पावर दाखवायले.
डॉक्टरला बोलू द्या, डॉक्टर
डॉक्टरला बोलू द्या.
ताई, ताई, तुम्ही त्यांनाच बोला.
बोलूच नका तुम्ही.
हे बाकीच बाजूला.
तक्रार माझ्याही मनात डोळ्यासमोर काहीच नाही ना, काही नाही, एकदम व्यवस्थित होतो. मला काय माहिती तुमच्या घरात काय, कुणाला माहिती? एवढं तुम्हाला माहीत असूनही तुम्ही काही करू शकले नाही तर आम्ही बिना आमचं तर काही माहीतच नाही, देणं नाही. पण कोण विचारते कोणाच्या वैयक्तिक जीवनातले प्रश्न? सज्जन माणूस तर नाही विचारत. तुम्ही विचारणार का कोणाच्या घरात काय चाललंय? आपला काम माहीत नाही ना ते, कोण विचारत? काय म्हणजे एवढे शिकलेले, एवढे सुंदर जोडा, वाटलंच नाही ना हो.
सावरून बोला, सावरून बोला,
माझं एक मी तुम्हाला एक सांगते, पोलीस कसे असतात? पोलीस जिथं कुठेही पुरावा नाही अशा सुद्धा केस शोधत असतात. ते तुमच्या मनात, मला एक सांगा, या पूर्ण पृथ्वीवर कोण दुसरी बाजू घ्यायला का माझ्या सकट? कोण म्हणायले का त्याचं बरोबर आहे का चूक आहे? त्यांना तपास तर करू दिलं पाहिजे ना. आपण एक दिवसात काय होणार आहे? म्हणजे मी एकही फोन केला नाही पोलिसांना, नाही उलट मुख्यमंत्र्यांशी मी बोलले.